द्या आणि पत्रकार परिषद कसल्या संदर्भात घेतली ते सांगा मी ॲडव्होकेट नारायण जांभुळे ही प आज जी आहे चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या संबंधाने आहे यामध्ये चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या या तेरा वर्षानंतर संचालक पदासाठी निवडणुका होत आहेत यामध्ये या तेरा वर्षामध्ये जे पदाधिकारी होते त्यांनी कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्यामध्ये जवळपास दोनशे कोटीचा व्यवहार केल्याचं चर्चा आहे ऐकण्यात आहे काही कर्मचाऱ्यांकडून शेती आपल्या नावावर करून, करून त्यांना नियुक्त्या दिल्याचाही चर्चा आहे हे सर्व हा जो भ्रष्टाचार आहे या भ्रष्टाचार ओढून काढण्याचं काम मी मनावर घेतलेलं आहे आणि त्यासाठी मी चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक पदासाठी निवडणूक लढवित आहो आणि माझा सहभाग जर तिथे झाला तर जो माझा अनुभव आहे मी राष्ट्रीयकृत बँकेत अधिकारी होतो बँकेचं प्रगल्भ मला ज्ञान आहे आणि आता हायकोर्टात प्रॅक्टिस करीत असल्यामुळे बरस कायद्याच्या ज्या चाकोऱ्या ठरलेल्या आहेत त्या चाकुरीच्या चा माध्यमातून या भ्रष्टाचाराचं निर्मूलन करण्याचं हा माझा ध्येय आहे आणि त्यासाठी मी मतदारांना एवढंच विनंती करतोय की माझी जी उमेदवारी आहे अनुसूचित जाती मतदारसंघातून ते निवडून द्यावे आणि जे भ्रष्टवृत्तीचे जे संचालक खूप आहात आहेत उमेदवार आहेत यांना दूर करा आणि चांगल्या व्यक्तींना निवडून द्या जे अविरोध निवडून आलेले आहेत बारा लोक त्या बारा लोकांचे अजून मला पूर्ण नामनिर्देशन पत्र प्राप्त व्हायचे आहेत फक्त आठ लोकांचे मिळालेले आहेत आठ लोकांचे याच्यामध्ये पुन्हा मी हायकोर्टात त्याला चॅलेंज करतो आहे त्यांचं निवडून जरी आले त्यांचं पद खाली होणार आहे आणि त्यामुळे अशा लोकांना मतदारांनी निवडून देऊ नये अशीच माझी आजच्या प्रसंगी विनंती आहे